शपथाच्या सोबत असत वाघाची
आज पुन्हा एकदा मेहूणच्या परिसरात आलो.
आपल्या
तापी नदीच्या पात्रात थोडं आत गेल्यावर एक प्राचीन मंदिर लागते. या मंदिरात श्री हनुमानजींची मूर्ती आहे आणि त्याच्यासोबत भगवान शंकरांची पिंड, त्रिशूळ आणि नंदीही आहे. या सुंदर परिसराला मी एक खास नाव दिलं, निसर्ग रक्षक बजरंगबली मंदिर परिसर. पावसाळ्यात हे मंदिर तापीच्या भरलेल्या पात्रात असतं, पण एप्रिल-मे महिन्यात नदी कोरडी पडते आणि तेथपर्यंत सहज जाता येतं. हे मंदिर नदीच्या पात्रात साचलेल्या गाळावर उभारलेलं आहे.
पाखरांचा जोड गजर दरबारी,
मंदिराच्या आजूबाजूचा परिसर अतिशय निसर्गरम्य आहे. लहान लहान चिखल व पाण्याची तळी तयार झालेली असून त्यात अनेक प्रकारचे पक्षी व वन्यजीव आढळतात.
थेंबावडी पाणी जीव वाचवणारी, झरांची छाया गारूच्या मुले
या भागात जाताना अनेकदा रानडुकरांचे पायांचे ठसे आणि त्यांनी माती खोदलेले ठिकाण मला दिसून आले आहे.
त्याची सेवा दुरुती आहे आपली जबाबदारी आता.
यावेळी मी फोटोपेक्षा अधिक व्हिडिओ छायाचित्रणावर भर दिला.
वनांचा गाधार जपायचे तात्काळ. निसर्गाला बिनशर्त प्रेमाचा द्या, वन संरक्षण भारताची साखर. नद्या खेल्या जाऊ दे स्वच्छ वाहून, प्रत्येक प्राणीच्या हक्काच्या स्थान. पर्यावरणाचा दर सुधर घेऊया, वन संवर्धनासाठी हातात हात घेऊया. गंध पसरतो उन्हाळ फुलामुळे ताई, हवा बांधते यात की कुडे. एकमेकावर अवलंबून हा संसार, सगळ्यांना समजेल का निसर्गाचा आधार.
सुरुवातीलाच मला लिटल ग्रीब आणि कॉटन पिग्मी गूस दिसले.
जंगलाचा राजा गरजतो मस्त, बाणांची शपथ त्याच्या सोबत असत. वाघाची डरकाळ वनाची ओळख, आपल्या सहवासात निसर्गाचा संदेश आहे. आपली जबाबदारी आता वनाचा आधार जपायचा तात्काळ. निसर्गाला बिनशर्त प्रेम द्या, वन संरक्षण भारताचे साखळ.
त्याच पुढे स्पॉट बिल्ड डकची जोडी पाण्यात विहरत होती. झूम केल्यावर अजून काही जोड्या पाण्याच्या काठावर बसलेल्याही दिसल्या.
नागरांचा गोड गजर दरबारी,
मोजणी करता करता जवळपास आठ ते दहा स्पॉट बिल्ड डकच्या जोड्या या परिसरात आढळल्या.
थेंबाईवरी पाणी जीव वाचवणारी, झाडांची छाया कंच्यामुळे आणि अन्नदात्यांची सेवा दुरती आहे.
थोडं पुढे गेल्यावर फॅन्टेल्ड जासना पक्षी दिसला.
आपली जबाबदारी आता वनाचा आधार जपायचे आपला. निसर्गाला बिनशर्त प्रेम द्या, वन संरक्षण भारताची साखर. नद्या खेळल्या जाऊ दे स्वच्छ वाहून, प्रत्येक प्राणीच उगाचा स्थान. पर्यावरणाचा आदर सुदृढ ठेवूया, वनसंवर्धनासाठी हातात हात घेऊया. गंध पसरतो उन्हान फुलामुळे, पाणी हवा बांधते यात की खुळे.
त्याचं ओरडणं आणि पंख झाडणं पाहून वाटलं कदाचित काही आजारी असेल.
एकमेकांवर अवलंबून हा संसार, सगळ्यांना समजेल का निसर्गाचा आधार.
पण काही वेळ निरीक्षण केल्यावर लक्षात आलं की तो आंघोळ करत होता. बहुधा मीच त्याच्या स्नानात अडथळा ठेवल्यामुळे तो नाराज झालेला होता.
अजून पुढे गेल्यावर ब्लॅकविंग स्टिल्टने माझी चाहूल घेतली आणि जोरात ओरडायला सुरुवात केली, जणू आपल्या भाषेत इतरांना सांगतोय, माणूस आला.
जंगलाचा राजा गरजतो मस्त, पानांची शपथाच्या सोबत असत. वाघाची ढर काळवनाची ओळख, आपल्या सहवासात निसर्गाचा संदेश आहे. आपली जबाबदारी आता, वनांचा आधार जपायचं येतात काळ. निसर्गाला बिनशर्त प्रेमच जा, वन संरक्षण भारताची साख. पाखरांचा जोड गजर दरबारी,
संध्याकाळच्या वेळेस मी माझ्या नावाने ओळखल्या जाणाऱ्या निसर्गरक्षक बजरंगबली मंदिरापर्यंत पोहोचलो.
थेंबाएवढी पाणी जीव वाचवणारी.
इथून तापी नदी आणि परिसराचं अद्भुत निरीक्षण केलं.
झरांची छाया गारूच्या मुले, आर्यन दाद्याची ही सेवा दुरुती आहे.
माझ्या कॅमेऱ्यात ग्रेट एग्रेट, युरसियन मुरहेन आणि ग्रे-हेडेड स्वॉम्पहन सुद्धा टिपले गेले.
आपली जबाबदारी आता, वनांचा आधार जपायचं येतात काल. निसर्गाला बिनशर्त प्रेमाचा द्या, वन संरक्षण भारताची साख.
मंदिरावर थोडा वेळ थांबलो आणि परतीचा प्रवास सुरू केला.
नद्या खेळल्या जाऊ दे स्वच्छ वाहून, प्रत्येक प्राणीच्या हक्काच्या स्थान.
रस्ता ओलांडताना दोन पक्षी अचानक समोरून उडाले आणि चिखलात उतरले.
पर्यावरणाचा आदर सुदृढ घेऊया, वन संवर्धनासाठी हातात हात घेऊया. गंध पसरतो उन्हाळ फुलामुळे ताई, हवा बांधते यात की कुळे. एकमेकावर अवलंबून हा संसार, सगळ्यांना समजेल का निसर्गाचा आधार.
संध्याकाळच्या झुटपुट्यात पक्ष्यांची प्रजाती ओळखणं अवघड गेलं, पण झूम करून छायाचित्र घेतलं आणि आश्चर्य वाटलं, Greater Painted Snipe. मन अगदी प्रसन्न झालं. ट्रायपॉड लावला आणि त्याच्या जोडीचं सविस्तर छायाचित्रण केलं.
छायाचित्रण चालू असतानाच पाण्यात काहीतरी हालचाल झाली.
जंगलाचा राजा गरजतो मस्त, बाणांची शपथ त्याच्या सोबत असत.
व्हिडिओ नीट बघितल्यावर लक्षात आलं की तो साप होता.
वाघाची डरकाळ वनाची ओळख, आपल्या सहवासात निसर्गाचा संदेश आहे. आपली जबाबदारी आता, वनाचा आधार जपायचा तात्काळ.
त्यानंतर पुन्हा ब्लॅकविंग्ड स्टिल्ट तिथे येऊन बसला आणि मी अंधार होईपर्यंत त्यांच्या अद्भुत हालचाली टिपत राहिलो.
निसर्गाला बिनशर्त प्रेम द्या, वन संरक्षण भारताचे साखळ. नादरांज गोड गजर दरबारी, थेंबाईवरी पाणी जीव वाचवणारी. झाडांची छाया कंच्यामुळे, अडी अन्नदात्यांची सेवा दुरती आहे. आपली जबाबदारी आता, वनाचा आधार जपायचे आपला. निसर्गाला बिनशर्त प्रेम द्या, वन संरक्षण भारताचे साखर. नद्या खेळल्या जाऊ दे स्वच्छ वाहून, प्रत्येक प्राणीच उकाचा स्थान.
हा अनुभव तुमच्यापर्यंत पोहोचवताना मला खूप समाधान मिळालं.
पर्यावरणाचा आदर सुदृढ ठेवूया, वनसंवर्धनासाठी हातात हात घेऊया.
निसर्गरक्षक बजरंगबली मंदिर परिसरातील पक्षी निरीक्षणाचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला हे जरूर कळवा.
गंध पसरतो उन्हाळ फुलामुळे, पाणी
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच एका नवीन पक्षी निरीक्षणाच्या प्रवासात.
हवा बांधते यात.
धन्यवाद.